ओम परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण बारावं, श्री ज्ञानराजदूजे स्वामी स्वरूपनाथ याचा भाग पाचवा. ह्या बाराव्या प्रकरणाला श्री ज्ञानराजदूजे स्वामी स्वरूपनाथ हे शीर्षक सहेतुक दिलंय. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रस्थानत्रयीचा अर्थात श्री ज्ञानेश्वरी, अनुभवामृत आणि चांगदेव पासष्टी या तीन ओवीबद्ध ग्रंथांचा अर्वाचीन सुबोध अभंग रूपानं अनुवाद आणि ह्या अनुवादापूर्वी बरीच वर्ष श्रीमद भगवद्गीतेचा साकीबद्ध अनुवाद हे स्वरूपानंद स्वामीजींचं सर्वात थोर अक्षर असं जीवितकार्य आहे. आणि म्हणूनच त्या अनुवादित वाङ्मयाचा विचार नियतकालिकातून एखादा स्तंभ मजकूर लिहून ग्रंथाबद्दल अभिप्राय लिहिणाऱ्या सर्वसाधारण समीक्षक व्यक्तीच्या दृष्टिकोनातून करून चालणार नाही. गीता ज्ञानेश्वरी संबंधी विवेचक वाङ्मयच नव्हे तर अनुवाद स्वरूपाचंही वाङ्मय स्वरूपानंदजींच्या अनुवादापूर्वी पुष्कळ लिहिलं गेलं होतं आणि अजूनही नवीन नवीन ग्रंथ आणि पद्यमय अनुवाद होत आहेतच. ह्या एतद्विषयक वाङ्मयाशी श्री गुरुवर्य अप्पांच्या अनुवादाची तुलना वगैरे न करता इथे फक्त स्वामीजींच्या अनुवाद साहित्याची थोडीशी ओळख करून देत आहोत. रामभाऊ गोडबोले ह्या संज्ञेनं इसवी सन एकोणीसशे चौतीस सालच्या जुलै महिन्यापर्यंत ज्या व्यक्तिमत्वाकडून लोकसेवा, देशसेवा इत्यादी कार्य घडलं त्या व्यक्तिमत्वाची चौतीस साली इतिश्री करवून भगवंतानं सहा महिन्यांच्या आजारपणात रामभाऊंचा जो कायापालट घडवून आणला त्याचं दीपलक्ष्मीच्या स्वामी विशेषांकात काका लिमये यांनी फार मार्मिक रहस्योद्घाटन केलं आहे. प्रस्तुत अनुवाद साहित्याशी त्याचा निकट संबंध असल्यामुळं मूळ मजकूर जरा विस्तारपूर्वक उद्धृत करणं योग्य वाटतं. श्री काकासाहेब लिहितात, परमात्म्याकडे अशा आग्रहाच्या मागण्या गेल्या होत्या की भगवंता, ज्ञानेश्वरीची भाषा प्रासादिक आणि मधुर असली तरी जुनेपणामुळं ती आम्हाला दुर्बोध झाली आहे. तिचं आधुनिक भाषेत रूपांतर झालं तर आम्हाला अत्यंत आनंद होईल. ही मागणी परमात्म्यानं मान्य केली आणि ह्या कार्यासाठी रामभाऊ गोडबोले हे सर्वतोपरी पात्र आहेत असा निर्णय दिला. ते तत्त्वज्ञानी, तपस्वी, ईश्वरनिष्ठ, गुरुभक्त, वाङ्मयप्रेमी तरुण आहेत. शिवाय ते ज्ञानेश्वरीचं रहस्य उत्तम प्रकारे जाणू शकतात. प्रसन्न झालेल्या परमेश्वरानं असं पाहिलं की ह्याला स्थितप्रज्ञता येण्यासाठी थोडी प्रक्रिया व्हावयास हवी आहे. याच प्रक्रियेसाठी रामभाऊंना तथाकथित आजाराच्या दिव्यातून जावं लागलं. ज्ञानेश्वरीसारख्या वेदतुल्य ग्रंथाचं प्रतिसंस्करण किंवा सुलभीकरण त्यांच्या हस्ते घडावयाचं होतं. ती पात्रता येण्यासाठी हे अग्निदिव्य स्वामींना करावं लागलं. ह्या अवतरणातून व्यक्त झालेल्या योग्य विचारसरणीतून हे लक्षात येईल की श्री ज्ञानेश्वर वाङ्मयाचा अभंग रूपात अनुवाद हे गुरुवर्यांचं अवतार कार्य होय. लिखाणाला वेळ आहे, थोडी काव्यशक्ती आहे, थोडं ज्ञानेश्वरीचं पठण चिंतन झालं आहे, लोक आग्रह करून राहिले आहेत. असल्या मामूली बाह्य कारणांनी स्वामीजी ह्या अनुवाद कार्याच्या पाठीस लागले नसून गुरुवर्यांचा अनुवाद हे ईश्वरी कार्य होतं. श्री स्वामींची तोळामासा प्रकृती पाहिली म्हणजे प्रतिदिवशी दहा ओव्यांचा अभंग अनुवाद करावयाचा ही योजना अखंड अडीच वर्ष एकही दिवस बिघडली नाही, कसलाही प्रत्यवाय त्यात आला नाही, तब्येत नादुरुस्त झाली नाही, याचं मोठं नवल वाटतं. आणि ही परमेश्वरी योजना आणि गुरुस्वामींचं अवतार कार्य असंच म्हणावंसं वाटतं. आज इथंच थांबूया. या बाराव्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.